माणगाव तालुक्यातील खर्डी खुर्द येथील कुमार तेजस गणेश दवंडे हा SRPF मध्ये गेली 9 महिने ट्रेनिंग घेत होता. त्याच्या मेहनतीला आज यश आले आहे. नुकताच तो SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस दल या परीक्षेत उत्तीर्ण होऊन आपल्या घरी परतला. त्यावेळी आतुरतेने वाट पाहणारे त्याचे आई वडील आणि आजी यांचे मन भरून आले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. तेजसने आपले आई वडील आणि आजीचे चरण स्पर्श घेत गावातील मंदिरात जाऊन देवदर्शन घेतले. तेजसच्या जिद्द आणि चिकाटीमुळे गावातील तरुणांमध्ये सुद्धा नवा उत्साह पाहायला मिळाला. तसेच ग्रामस्थांनी छोटेखानी सत्कार समारंभाचे आयोजन करत केक कापून त्याचे दिमाखात स्वागत केले. यावेळी ग्रामस्थ, मुंबईकर तरुण मित्रमंडळी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याचे जंगी स्वागत केले. तेजस हा एक सामान्य कुटुंबातील मुलगा असून याआधी मुंबई पोलीस भरतीसाठी त्यांनी प्रयत्न केले, परंतु केवळ एक मार्कासाठी त्याला हार मानावी लागली होती. मुंबई पोलीस भरतीसाठी त्याला 117 गुण पैकी 116 गुण पडले, तरीही तो खचला नाही. त्याने जिद्द चिकाटी मनात ठेवून SRPF ची ट्रेनिंग सुरू केली. रोज सकाळी 5 वाजता खर्डी खुर्द ते ढालघर फाटा 7 किलोमीटरचा प्रवास कमीत कमी 20 ते 25 मिनिटात पार करताना त्यांनी आपल्या स्वप्नांना आपण एक ना एक दिवस साकार करू शकतो हे ध्येय उराशी बाळगून त्यांनी त्या स्वप्नांना आज नवे पंख फोडले आहेत. यावेळी तेजसला विचारले असता त्यांनी स्पष्ट सांगितले की माझ्याकडे 2 बॅग भरलेल्या होत्या, त्या म्हणजे एक मुंबईमध्ये कुठेतरी प्रायव्हेट जॉब आणि दुसरी म्हणजे भरती. त्याने त्यांच्या आई वडिलांना शब्द दिला होता की तुमच्या समोर येईन तो दिवस म्हणजे माझ्या जीवनाचे सार्थक असेल. तुम्ही माझ्यासाठी आजपर्यंत जे काही काबाड कष्ट केले, शेतात राब राब राबून चांगलं शिक्षण दिले, त्या शिक्षणाचे फळ निश्चित भेटणार. एवढे बोलून त्याने अहोरात्र मेहनत घेऊन आई वडिलांना दिलेला शब्द पूर्ण केला. तेजसचा खर्डी खुर्द येथे सत्कार समारंभावेळी जुने जाणकार व्यक्तींनी सांगितले की आम्हाला तुला यापुढे गगनभरारी घेताना बघायचे आहे. यापुढे असेच प्रयत्न करत राहा, तुला एक मोठा पदवीधर होताना आम्हाला पाहायचे आहे आणि तू ते करू शकतोस. आपल्या गावचे नाव साता समुद्राकडे घेऊन जाऊ शकतोस. तसेच गावातील प्रफुल्ल खेडेकर हे आर्मीमध्ये भरती झाले आहेत, त्यांचेही अभिमानाने नाव घेत हे बोलताना सांगितले की तुम्ही दोघांनी आपलं गाव नावारूपाला आणलं आहे, असे बोलून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या.
तरुण मित्रमंडळ आणि आजचे सत्कार मूर्ती तेजस. आज तेजसच्या प्रयत्नाला आणि त्यांनी केलेल्या कष्टाला खरंच फळ आलेलं आहे. आणि त्यांनी त्याची जी ट्रेनिंगच्या 9 महिन्याची ट्रेनिंग होती, ट्रेनिंग म्हणजे तेवढं सोपं नाही आहे. आता त्यांनी केलेलं आहे, त्याला त्याची जाणीव असेल. सकाळी 4 वाजल्यापासून ते रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत त्यांना त्या ठिकाणी रगडून त्यांचं कस करून घेतं की तो होणारा माणूस हा पुढे कसा निर्माण होईल हे पाहिलं जातं. आणि एवढ्या दिव्यातून तो आज आपल्या गावातला सुपुत्र ती ट्रेनिंग परिपूर्ण करून आलेला आहे, ह्याचा आपल्याला ग्रामस्थाला आणि आपल्या सगळ्या स्वाभिमान आहे. मित्रांनो, मला एक स्वाभिमान वाटतं की मी बऱ्याच ठिकाणी आज हा ट्रेनिंग घेऊन आलेला 7वा सत्कार आहे. तेव्हा मला असं वाटायचं की मी ज्या लोकांचे सत्कार करायला जातो, पण माझ्या गावातल्या एखाद्या मुलाचा कधी सत्कार होईल. मी पुण्याला.
आताच मोरे काकांना सांगितलं, एक चान्स गेला तरी जाऊ द्या, पण आणखी दुसरा चान्स घ्या. आता मी इथं कोकणात आल्याच्या नंतर मला एक प्रकर्षाने जाणवलं, आमचे जे पोलीस स्टेशनमध्ये जे मित्र आहेत सगळे, हे सगळे कुठले आहेत? ते घाटावरचे आहेत. मग इथं काय कमतरता, अशी त्यांना मी सहज आमची चर्चा झाली, तर नाही म्हणते इथले मेहनत करतात, पण एक दोन चान्स घेतला की लगेच ते माघारी परततात. मग काहीतरी कुठंतरी मुंबईला जायचं, काहीतरी उद्योग करायचा, कोण्यातरी कंपनीमध्ये जायचं आणि काही दिवस केले की परत वापस यायचं. मग इथं हे कमतरता आहे. आता इथं बघा, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये गेलात तुम्ही तर एक जाणवतं, वकील असेल घाटावरचे सगळे, डॉक्टर असतील घाटावरचे सगळे. कोकणामध्ये तुम्हाला आता एवढा खूप चान्स आहे, इथं खूप स्कोप आहे. आणि मोस्टली इथला हा आता इथं जातीपातीचा विषय नसतो, OBC समाज जास्त असल्यामुळं जागा असतो तिथं किंवा कॉम्पिटिशन असं, हा तिथं आपल्याला थोडासा मार्कामध्ये किंवा ह्याच्यामध्ये डिफरन्स जाणवतो. आणि तुम्ही थोडे जरी मार्क घेतले तरी तुम्हाला इथं प्रॉपरमध्ये तुम्हाला नोकरी लागू शकते गव्हर्नमेंटमध्ये. तुम्ही लेक्चरर असो, तुम्ही कोणत्या खाजगी ह्याच्यात, फक्त एक आहे की तुम्ही खचून जाऊ नका. एक प्रयत्न केल्याच्या नंतर पुढचा तुम्ही 100% यशस्वी होतात, एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
माझा मित्र म्हणजे माझा परम मित्र तेजस दौंडे आज तो SRPF मध्ये भरती झाला. मला खूप आनंद झाला आणि आम्ही खूप मिस केलं त्याला म्हणजे या पूर्ण वर्षामध्ये. आणि भावाला खरंच खूप त्याच्या पुढच्या वाटचालीस खूप त्याला धन्यवाद. आम्ही खूप म्हणजे आम्ही लहानपणापासून सोबतच होतो, म्हणजे तो आता इतका एक वर्ष नव्हता तर त्याची खूप मजा आठवण येत होती मला आणि खरंच त्याला खूप मिस केला मी. आणि त्यासाठी एवढा एकच गाणं बोलतो. दुःख अडवायला उंदरासारखा, दुःख अडवायला उंदरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विशेष वार्ताहर, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.